जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पन्हाळा तालुक्यातील श्री स्वामी समर्थ बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित कोडोली शाखा कोतोली या संस्थेचा सहावा वर्धापन दिन सोहळा दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस रोजी कनेरी रोड शाळा कोतोली येथे आहे. तरी या कार्यक्रमात सर्व संस्थेच्या सभासदांनी हजर राहावं अशी संस्थेची संस्थापक अध्यक्ष व गोकुळ दूध संघाचे माजी संचालक माननीय श्री विश्वासराव शंकरराव जाधव नाना राहणार कोडोली व vice chairman Pandurang Hindurao Patil P H दादा, संस्थेचे सचिव भगवानराव शामराव पाटील, संस्थेचे शाखा अधिकारी मोहन शिवाजी माने व संचालक मंडळ गोविंद बाळू भोसले, भगवान चंद्रकांत चव्हाण, आनंद बापू पाटील, कणेरी जगन्नाथ बाळकृष्ण लोहार, विश्वनाथ पांडुरंग घुंगुरे, विजय आत्माराम पाटील देवाळे, नामदेव विठ्ठल पाटील कसबा बोरगाव, सौ प्रीती प्रवीण पाटील, सौ नीलम विक्रम पाटील, सर्व संचालक मंडळ यांनी सर्व सभासदांना कळवण्यात येत आहे की आपला वर्धापन सोहळा दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस रोजी आयोजित केला. संस्थेच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त स्नेह निमंत्रण सर्व सभासदांनी उपस्थित राहावं. सतर्क प्रतिनिधी अनिल जाधव, माझगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.